नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वाजलेत. सकाळपासून पाणी भरण्याचं काम सुरू होतं आणि मंडळी गेले 2-3 दिवसापूर्वी एकदा पाऊस पडून गेला आणि आत्ता पण आहे ना ढगाळ वातावरण रोजच्या रोज आहे, कधी पण पाऊस येऊ शकतो. ॲक्च्युली घराचं आपल्या काम आहे ते अंतिम टप्प्यात हळूहळू जात आहे. सामान सगळं आलेलं आहे, सिमेंट वगैरे झाकून ठेवलेलं आहे कारण पाऊस कधी येऊ शकतो. तर बांधाप वगैरे झालं आहे आपलं सर्व, स्टील वगैरे पण वरचं बांधून झालेलं आहे. आजचा दिवस म्हणजे खास आहे, म्हणजे आत्ता आज स्लॅब पडणार आणि त्याच्यानंतर घराचं जे मेन काम असतं, ढाचा असतो तो घराचा तयार होईल आणि मग त्याच्यानंतर इंटरनली कामं आहेत ती चालू होतील. कारण एकदा स्लॅब पडला की साधारण 21 दिवस स्लॅब काढत नाहीत, मग तेव्हा बाहेरची जी आहेत अंगणातलं थोडं काम आहे किंवा वरच्या बाजूचं जे काम आहे ते सगळं करायचं आहे. त्याच्यानंतर स्लॅब एकदा काढला की लगेचच आपल्याला प्लास्टर आतलं आणि खिडक्यांचं म्हणजे विंडो आणि दरवाजाचं वगैरे काम करून घ्यायचं आहे. तर चला आता ॲक्च्युली म्हणजे पाणी भरतो आहे, थोडं वेळ पाणी भरतो तोपर्यंत कामगार येतीलच. स्लॅबला साधारण 10:30-11 वगैरे वाजतील सुरुवात व्हायला, तो मिक्सर वगैरे आणतील त्याच्यातूनच सगळं रेडी होईल. तर चला, मोटरचा पण जुगाड केलेला आहे. काल स्लॅबवाले जे आहेत आपल्याकडे त्यांच्याकडूनच मोटर आणलेली आहे. पाईप आहे तो सुन्या काकीकडून आणला आहे. आणि हे सगळं आज दिसतंय तुम्हाला, हे आहे जिन्याचं सामान. जिन्याच्या पायऱ्या आहेत या, तर त्या लॉक करायच्या अजून बाकी आहेत. खालच्या बाजूस आपला जिना आहे तो काल बांधून झाला आहे. आता वरची फिनिशिंग आहे ती बघतायत.
खेच लाईन. हां, हे काय भरताना मागे जाऊ नये ना, भरता तिकडे जाऊ नये म्हणून.
टाईट करून ठेवतात. वरती ॲक्च्युली जे लोखंड मारलं ना त्याच्या खाली थोडंसं पॅकिंग हवं आहे, म्हणजे वर उचलायला हवं. तर आता आम्ही चाललो आहे रुपेजाच्या घराकडं. तर आपल्याला कडापाचे वगैरे जे छोटे मोठे तुकडे असतील ना ते तुकडे घेऊन यायचं आहे आणि ते मग ते लावतील व्यवस्थित. बंटी इकडे माती वगैरे काल काढत होता, आज काय करतोय काय माहिती. रोशन आलाय, गडी कामाला लागले वाटतं.
होय, हा कधी आला पाहुणा?
हे मला एवढं एवढं सिमेंट द्या.
ए, घे.
मला सांगताय किती दिवस ते घुशी उकीर ढोक काढला नाही दिवाणाला.
होय काय, काय करता बाबा?
नीट करता.
ओलाव झालं म्हणून का सुकायला?
कायला
चांगलं आहे. पावसानं वाट लावलं ना रे.
नाही तर काय.
होय, भारी भारी.
संध्याकाळला सुट्टी भेटली पाहिजे.
होय, उरका. हा एक गडी आलाय.
लगेच फास्ट झालं का?
ए, तू काय किती दिवस आहेस?
2 दिवस, उद्या परवा सोमवारी जाईन.
आहेस ना? आपण आहे काय आजला?
कधीला? आज तू काय मध्ये येतोय काय?
अरे गडावर
कुठं? हा ये.
येईल तर काय.
हा मग येईल तो ये.
चला मंडळी, छोटे मोठे जे काय लादीचे किंवा कडाप्याचे तुकडे होते ते घेऊन आलो आहे, काम होऊन जाईल. रोशन पण आला आहे गावाला. आता कसं मध्ये शनिवार रविवार आहे तर पोरं येतात. आता पहिल्यांदा विचार करायचे लोक गावाला कधी जायचं, आता नाही. आता वेळ भेटला, सगळी माझ्यासारखेच झालेत. <laughs> शनिवार रविवार भेटला की चला गावाला. पाणी पण आलं आहे. संध्याचा वेळेवर पाणी पोचवणारा माणूस. तसं अजून ते मिक्सर आलाय नाही, पण पाणी आलं. अहो दे टाकीत बसेल बऱ्यापैकी आणि ड्रमात जाऊ दे, ड्रम पण खाली आहे. फाडी वर आहे तिकडनं उचललेलंच आहे ना, त्यांना फाडी वर आहे तिकडनं उचललेलंच आहे, नाही बसलंय नाही. चला मंडळी, सकाळची पटापट न्याहारी उरकून घेतो. अंड्याची भाजी आहे आणि तांदळाची भाकरी. ॲक्च्युली आई पण घरातून थोडं खाऊन आले, मीच बाकी आहे, तर पटापट खातो, कारण एकदा स्लॅबचं काम सुरू झालं की नंतर काही खायला वगैरे जास्त मिळणार नाही. स्लॅबसाठी लागणार इकडे मिक्सर आणि बाकीचं सामान वगैरे आणलं आहे. इकडे ॲक्च्युली लिफ्ट लावतील आणि लिफ्टने मग माल वरती चढवतील. या बाजूला इकडे लिफ्टचा सेटअप होत आहे, म्हणजे जे मटेरियल आहे या लिफ्टने वर जाईल.
ಅಲ್ಲಿ ತರ್ತ ಕದ್ದಿ.
चलो म्हणतो अशा अशा.
ಹಾಟಲ್ಲೇ ಇನ್ನ ಹಿಂದಕ್ಕೆ ಜಾಗ ಮಾಡ್ಬೇಕು ಮಾಡ್ತೀನಿ. ಮಿಕ್ಸರ್ ಬರ್ತದೆ ಬಿಗಿ. ಹೋಗ್ಬೇಕು ಹೋಗ್ಬೇಕು, ಇಲ್ಲೇ ಹೋಗ್ಬೇಕು.
स्लॅबचं काम सुरू आहे आणि इकडे जरा आंबे खायला आलेलो आहे. म्हणजे
खबर घे ना.
प्रकाशदादांची मेहरबानी म्हणून आपल्याला आंबे हे भेटत आहेत.
होय.
पहिले पहिले आंबे
नवं नवं केलं नवं.
नवा नवा.
नवं नवं ते नव आंब्याचं नव.
होय ना, कसला नवा?
ते नव आंब्याचं नाव, पिक्का आंब्याचं नव.
आंब्याचा नवा. अच्छा अच्छा, असं होय. बाबा पाण्याची कमी आहे.
आता सारवायला गावन.
अरे हा सर.
आंबा खायला या.
पहिले पहिले आंबे, रायवली आंबे.
तू का?
या बाजूला इकडे पूर्ण सेटअप चालू आहे. साधारण 1-1.5 तास झाला या पूर्ण सेटअप केला आहे. एकदा सेटअप झाला की कसं मग माहिती आहे का पुढचं काम. हां, कसला? हे बघ इथे बाहेरच ठेवलं आहे, सांग त्यांना. इथे बाहेर ठेवलं आहे मी, मोरीचे काढून ठेवलं आहे. तर इकडे पूर्ण सेटअप व्यवस्थित झालेला आहे. आता स्लॅब इकडे बनवलं जाईल आणि इकडे टाकलं जाईल. इथे वरती येईल आणि मग अशा पद्धतीने हळूहळू पुढे जाईल.
हे पूर्ण वरती बांधायचं आहे जरा.
जिना झाला फायनली. शेवटचं काम बाकी होतं, सकाळ सकाळी आवरलं आहे.
हे परी तो टप्पा दे तिथे. हा दीपा खेच लाईन, दीपा लाईन खेच, ए परी लाईन खेच.
स्लॅबचं काम फायनली चालू झालेलं आहे. तर ॲक्च्युली मटेरियल पाठीमागे बनतं आहे, तिथून वर लिफ्टने वर येतं आहे, नंतर मग या कोपऱ्यापासून सुरुवात केलेली आहे.
पाणी करतोय. मला वाटतं एक 15-20 मिनिटामध्ये हा कोपरा झाला आहे. मला वाटतं 2-2.5 तासामध्ये साधारण आपला स्लॅब पूर्ण होईल. मॅन पॉवर पण तेवढीच आहे मटेरियल वगैरे बनवायला. पटापट पटापट. दुपारचा 1 वाजला आहे आणि भर उन्हामध्ये आपलं जे वरचं स्लॅबचं काम आहे ते सुरू आहे. हॉलचा एक कोपरा झाला, पण लेट झाला, म्हणजे 12च्या दरम्यान स्लॅब करायला सुरुवात घेतला आहे. खड्डा झाला का? खड्डा आहे तिथे ना.
अरे पट्टी मारलीस ना उभी, उभी पट्टी मारलीस ना.
छान पद्धतीने मंडळी स्लॅबचं काम सुरू आहे. तर आता अर्ध झालं आहे. हे बघा हॉल आणि वरची जी हॉल आणि एक रूम आहे, त्या रूमचं स्लॅब झालं आहे, म्हणजे अर्ध झालं आहे, अर्ध बाकी आहे. साधारण 1.5 तासामध्ये अर्ध झालं आहे. <laughs> चला बाय बाय, जा चौकाश.
आजूबाजूला जात.
चला मंडळी, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि फायनली स्लॅबचं काम पूर्ण झालं. 3-3:15ला झालेलं. त्याच्यानंतर सर्वांनी आवरावर केले आणि सगळी मंडळी गेले घरी. बरं वाटतंय आता. आता कसं जरा मोकळं मोकळं वाटतंय. एवढे दिवस घराचं काम चालू होतं, आता कसं स्लॅब पडल्यावर जरा ढाचा आहे, तो ढाचा पूर्ण झाला आहे. आता बाकी काय जी कामं आहेत ती होत राहतील. पुढील आता 15 एक दिवस तरी स्लॅब काही काढणार नाहीत. म्हणजे तसं साधारण 21 दिवसाचं असं म्हटलं जातं, पण 15 दिवसात काढला तरी काही हरकत नाही. 15 दिवसात आसपास स्लॅब काढू, त्याच्यानंतर मग आतलं लगेचच आपल्याला काम करायचं आहे. विंडो, दरवाजे, प्लास्टर किंवा जर लाद्या जमलं तर लाद्या पण लावूनच टाकू यावेळेस. म्हणजे कसं आतलं जे काम आहे ते पूर्ण होईल. आणि बघूया मेमध्ये लवकरात लवकर घरात जायचा प्रयत्न राहील. आता हनुमान जयंती पण येईल, हनुमान जयंती पण मामाकडेच <laughs> सगळं काय मामाकडे जाता सध्या. तर मंडळी आता ह्या पण फळ्या टाकायला 1-2 दिवसात येतील ह्या फळ्या काढायला, कारण बाजूच्या ज्या फळ्या असतात ना त्या काढायला लागतात. आणि वरून तुम्हाला दाखवतो. स्लॅब पडल्यानंतर घराला एक वेगळा लूक येतो आहे समोरून. हे बघा, मस्त वाटतं एकदम. आता पुढचं जे आपण कौलावर एक बाल्कनी टाईपचं बनवणार आहे, मस्त वाटेल त्याच्यानंतर. आणि इकडे उजवाचा जिना नाही दाखवला, पण जिना पण मस्त आला आहे. 3 फुटाचा आपला जिना आहे, म्हणजे रुंदी त्याची मोठा जिना आहे. ॲक्च्युली जो ठेवतात तसाच जिना ठेवला, कमी केलेला नाही आहे. हा बघा. आणि इकडे उंची आहे बऱ्यापैकी, तर मग जेवढा म्हटलेला रुंद आहे, जी साईज ठेवतात तीच ठेवूया. तर जिना पण छान पद्धतीने झाला आहे. सकाळी साधारण 11 साडेअकराला चालू झालेलं स्लॅबचं काम, ते 3च्या दरम्यान संपलं. आता एक तर सगळे आवरावरीमध्ये गेला, सर्वजण गेले. वरून असा व्ह्यू दिसतोय, हा बघा. तर आज काय हे पूर्ण सुकून द्यायचं आहे. उद्या आपल्याला उद्यापासून पाणी मारायचं आहे. सकाळीच वरती चढू शकतोय आपण. आता ओला आहे कोबा वरचा जो मारलेला आहे. सकाळी जेव्हा वरती चढू तेव्हा जिन्यावरूनच जाऊ, भारी वाटेल. हा आता कसं आहे, स्लॅब होईपर्यंत आराम आहे. आता काय फक्त पाणी मारायचं आहे वरती. 1-2 दिवसात मी पण मुंबईला चाललो आहे, नंतर परत आपण पाहिजे तर शुक्रवार शनिवार रविवार येऊ. पण आता सध्या कामं आवरायचे, बरेच दिवस सुट्ट्या सुट्ट्या चाललेल्या. आता कसं आहे, मेन काम झालं, आता आतली कामं काय होत राहतील. आता काय आतल्या कामाला मी इथे असलो नसलो एवढा काय फरक नाही पडत आहे, होत राहील. मध्ये मध्ये शुक्रवार शनिवार रविवार असं मी येत राहतोच म्हणा, पण आता पूर्णच्या पूर्ण इथे राहण्याचं काय वाटत नाही. आता परत ॲक्च्युली मे महिन्यामध्ये पण 10 एक दिवस तरी परत गावी असणार आहे. लग्न आहेत, गावच्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे, बरंच काय काय, मामाच्या मुलगीचं लग्न आहे, असं बरंच चाललं आहे. तर त्यावेळेस सर्वच असू गावाला. आणि मेमध्ये कसं आहे, लवकरात लवकर घरी यायचा प्रयत्न असेल, पण आतलं काम वगैरे व्यवस्थित झालं पाहिजे, त्याच्यानंतरच आपण घरात एंट्री करणार. चला मंडळी, आज जेवण वगैरे काय अजून झालेलं नाही आहे. 4 वाजलेत, आता जाऊन दुपारचं जेवूया, थोडासा आराम करतो, मग इकडे परत ये फ्रेश होण्यासाठी. चला मंडळी, संध्याकाळचे 6:30 वाजलेत, अजून काय फ्रेश झालो नाही आहे. हा स्लॅब वगैरे व्यवस्थित पडला आहे. संध्याकाळी आवरावर पण होते. पाय बांधलेला काकीकडून, तो काय लागला नाही, म्हणजे वरचं ते होतं ते काय म्हणजे कनेक्टच होत नव्हतं त्या मोटरला. मग बंटीकडून पाईप आणला, तो लावला. त्याच्यानंतर आता बाकीची छोटी मोठी आवरावर, कारण आजूबाजूला सगळं सामान असंच पडलं होतं, ते सगळं आवरावर केलं. आणि आता काकीचं पाईप पोचवायला चाललो आहे खाली. पाईप पोचू, घरी येतो, परत ये फ्रेश वगैरे होतो, मग आपला घरी जायला मोकळा. सूर्यास्त झाला आहे आणि संध्याकाळचं हे सूर्यास्तानंतरचं क्लायमेट.
आता ही शेतीची कामं पण आता चालू होतील. एकदा का पाडवा झाला की भाजावळला सुरुवात होते गावाला. आणि पावसाने तर रोजच्या रोज क्लायमेट करून माणसांना घाबरवूनच सोडलं आहे. तर यावर्षी तसं म्हटलं तर भाजावळ लवकरच करतील, कारण काय होतं एकदा कवल पातेरी वगैरे भिजली ना की मग जेव्हा तणवलं जातं तेव्हा भीती वाटते त्यात हात घालायला, कारण ओल्या ह्याच्यात जनावर वगैरे जाऊन उभेला बसू शकतं, तर ती एक वेगळीच भीती असते. त्यामुळं मग शक्यतो सर्व भाजावळ वगैरे लवकरच होईल. का हो? हां तो फुडूनच फुटलाय. चहा प्यायला या, खाली आलो तर चहा पितो मग वरती जातो. चला मंडळी, काळोख झालाय, तर चला आता घरी आलो आहे. घरी म्हणजे आज स्लॅब पडला ते आपलं घर, तर फ्रेश वगैरे होतो, भेटू उद्याच. आता पुरतं थांबूया, मस्त वाटतंय, छान वाटतंय. चला टाटा, बाय बाय.